पिंक, गोल्ड, रेड.
हाच तू काल बोलली होती ना फोटो काढायला.
होय.
त्याच्यावर MRP वगैरे पण, टॅगिंग प्राइस पण येते.
MRP किती दिली याच्यावरती?
995 दिली.
995. आपल्याला 450ला पडला.
हाँ, ये साड़ी में 350 का आएगा.
साडी छान आहे.
350.
रेडीमेड साड़ी है, तीन तीन कलर मिल जाएगा इसमें. ये भी 350 का है.
हे बघा, इथे पण त्यांचंच आहे. ते 130, 140ला जातं बघा सर्व. हे बघा, हे वेगळं दिसतंय बघा काहीतरी.
तुला आहे का ना?
हे बघ, 2200चा घेऊन जायचं दादर त्या शोरूममध्ये लावायचा 5000ला, बरोबर ना?
हा, बरोबर बोलला तू.
सर्वांना नमस्ते.
नमस्ते.
तर आज बघा आम्ही आलो आहे दादर वेस्टला आणि दादर वेस्टला janta market भरपूर फेमस आहे, होलसेल मार्केट आहे, बरोबर?
हा,
तर त्यांना काय वाटेल मार्केट म्हणजे असे खाली लागलेला मार्केट नाही हा मार्केट म्हणजे समजवतो की बिल्डिंग आहे बघा ही.
खाली लागलेला मार्केट नाही. हा, मोठी बिल्डिंग आहे.
पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला, ग्राउंड फ्लोअर सर्व मार्केट आहे, है ना?
हा,
होलसेल रिटेल सर्व आहे. तर आतमध्ये जाऊन बघूया.
बघूया.
आता फर्स्ट फ्लोअर बघूया आपण. चला, सर्व मिक्समध्ये शॉप्स बघूया. तर इकडे बघा गाऊन किती अट्रॅक्टिव्ह दिसत आहे सर्व.
एकदम छान आहे.
आम्हाला तुमच्याकडचे गाऊन दाखवा जरा.
हे 145 पासून आहे.
हे आपले हे कितीवाले?
145, 145.
145ला. आणि इथे पण 6 पीस घ्यावे लागतात का आपल्याला?
पाच पीस, सहा पीसचा बंडल येतो, पाच पीसचा बंडल येतो.
5-6 पीसचा बंडल आहे, तो पूर्ण घ्यावा लागणार.
हो.
आता हाच मार्केटला रेट 200 असेल, 180, 200.
100, 210, 230ला विकून जातो.
आणि आपल्याकडे कितीला बोललात?
145ला.
145ला आहे बघा गाऊन.
त्यात कलर्स, डिझाईन ऑप्शन भरपूर आहेत.
छान आहे ना डेली यूजसाठी हा. तर हा एक झाला. आता दुसरे व्हरायटीज दाखवा. हे एम्ब्रॉयडरीवालेच बघा, हे वाले हे दिसाल.
ॲम्बोरवाले पण खूप आहेत व्हरायटी, त्यात भरपूर व्हरायटी.
आणि हा जो डिस्प्लेला हा कितीला आहे?
हा वाला 215चा आहे, हा 230चा आहे. बटरफ्लाय स्लीव 215,
हा 215, 230, 215.
हे 215.
सिंगल पीसचा तुम्ही म्हणताय ना?
सिंगल पीसचा हा सिंगल.
आणि मिनिमम आपल्याला 5-6चा बंडल घ्यावाच लागणार.
असा पाचचा बंडल येतो बघा, असे पाच पाचचे बंडल, बंडल, बंडल.
बंडल हा 215 इकडे, आणि जर मार्केटला असेल तर 280, 300ला असतोच ना हा?
300, 325ला जातो.
300, 325, 350.
300. आता जे मला वेगवेगळे दिसते बघा. आता हे बघा, हा वाला आहे ना, हा
नाईट सूट आहेत ते.
नाईट सूट आहेत का ते?
हे अल्फाईन मध्ये बघा, अल्फाईनची क्वालिटी आपल्याकडे भरपूर आहे. हे 280 पासून चालू आहे अल्फाईन.
कसं आहे काजल, बरोबर आहे?
क्वालिटी वगैरे एकदम छान आहे, क्वालिटीचं काही टेन्शन नाही. हाताला वगैरे इंटरलॉक, ओव्हरलॉक, म्हणजे असं काही खोटं बोलून नाही आहे, प्रॉपर फिनिशिंग आहे त्याचं.
ओके
त्याच्यानंतर तुम्हाला फॅन्सी पाहिजे तर फॅन्सी पण भरपूर आहे. हे आता नवीन ट्रेंड चालले आहेत, क्रॉस फील वगैरे फॅन्सी आयटम, असे क्रॉस वगैरे
खोलून दाखव हे.
ओके, समजलं मला, समजलं. हातावरती आहे ना ते?
आहेत हा. तर तुम्हाला असे डबल फ्रिलवाले पाहिजे, डबल फ्रिलवाले आहेत. 380 पर्यंत येऊन जाईल तुम्हाला, 380.
डबल, हाताला डबल आहे त्याला.
हा, हाताला डबल.
ते सिंगल पीस 380ला.
हा, त्यानंतर तुम्हाला असे स्मोकिंग वगैरे पाहिजे, स्मोकिंगमध्ये आहे. ही स्मोकिंग आहे.
हे सिंगल पीस कसं?
हे 400 येईल, 400 रुपयाला.
Single piece.
हा, 400ला.
आणि हा जर रिटेल मार्केटला कितीला?
रिटेलला तुम्हाला हा 700 750 पर्यंत पीस विकतात.
700 750ला आणि आपल्याकडे 400ला.
750.
पण आपल्याकडे 4-5 घेतले पाहिजे.
तीन तीनचा बंडल येतो, तीन पीस तीन कलर येतात.
तीनचं बंडल आहे का? हा गाऊन वाटत नाही, ड्रेस वाटतो ना, पण छान आहे एकदम.
ड्रेस वाटतो. हा, छान आहे.
आता नवीन पॅटर्न चाललाय.
नवीन पॅटर्न आला आहे बघा, एकदम छान आहे बघा.
हो.
हे स्मोकिंग वगैरे फ्री साईज राहते, कोणी यूज करू शकतं, म्हणजे असं काही नाही आहे.
आणि ते आपले कफ्तानी आणि ते व्हरायटी दाखवा जरा. म्हणजे बघा, आम्ही सर्व व्हरायटी.
कॉटन कप्तान आहे बघा.
हे आपल्याकडे कसा पीस पडतो एक?
हा 200ला पडेल तुम्हाला.
हा 200ला पडतो.
हे कप्तान आहे.
हाच काजल आपल्या मार्केटला तुम्ही घेता तर कितीला घेता हा? 300पर्यंत ना? 280 लास्ट देतात कधी कधी.
कसं आहे, पूर्ण लेस वगैरे तर त्याला नॉर्मल.
आणि हे किती पीस घ्यावे लागणार मिनिमम आपल्याकडे?
हे 5 पीसचा बंडल आहे.
5 पीसचा बंडल. हा, छान आहे. ओके. आणि सर्वात हायेस्ट क्वालिटीवाला दाखवा कोणता असेल. हे कोणते आहेत?
प्लेन आपण सिरियल मध्ये बघितलेले ते.
हां हां
प्लेन एम्ब्रॉयडरी, हाताला वगैरे प्रॉपर वर्क राहतं.
हे कसा पीस आहे सिंगल?
हा 450 जाईल तुम्हाला एक पीस. हा कपडा कसा आहे, हेवी कपडा आहे.
हां, हाच तू फोटो काढायला लावलेला मम्मी.
हा.
हे बघा,
हे बघ.
हे 450ला एक पीस. असे कितीचे किती सेटमध्ये ते?
त्याच्यात तुम्हाला कलर्स येतात, 10-15 कलर्स येतात. असे निवडून कलर जरी घेतले तरी काही हरकत नाही.
ओके.
असे कलर्स येतात, ब्ल्यू, पिंक वगैरे.
हाच तू काल बोलली होती ना फोटो काढायला?
होय.
याच्यावर MRP वगैरे पण टॅगिंग प्राइस पण येते.
MRP किती दिली याच्यावरती?
995 दिली.
995. आपल्याला 450ला पडला.
हा, 450ला बनणार.
हे सर्व आहे आणि मी तुम्हाला कार्ड पण देतो त्यांचं, म्हणजे तुम्हाला माहिती पाहिजे तर तुम्ही स्वतःहून इन्क्वायरी करू शकता बघा सर्व.
हे कार्ड आहे.
Okay, thank you.
Thank you.
आता लहान मुलांच्या इकडे बघा, मला सर्व कलेक्शन दिसलेत.
हा.
तर आपण कलेक्शन त्यांचे आहेत, त्यांचं शॉपचं नाव पण बघा इकडे आहे. सर्व शॉपचं नाव ग्राउंड फ्लोअरलाच आहे. कार्ड मी तुम्हाला दाखवलं आहे बघा. ओके, आता त्यांच्याकडून माहिती घेऊया कोणकोणते ड्रेसेस किती कितीला आहेत, बरोबर?
स्टार्टिंग से दिखा देता है, सब 95 का आएगा वेस्टर्न में.
95.
हाँ, इसमें वैरायटी मिल जाएगी, स्कर्ट आएगा, कैपरी आएगा. इसके अंदर 3 कलर आता है, 6 पीस का बंडल आएगा मिनिमम,
हाँ, मिनिमम अपने को 6 लेना पड़ेगा.
6 लेना पड़ेगा. ये सब 95 का, बाहर आप आराम से 150 में बेच सकते हैं.
ओके
और इसमें थोड़ा हैवी में चाहिए तो ये 120 का आएगा. ये सब 200 का बिकता है आराम से बाहर.
ओके. हाँ,
ये सब फ्रॉक में 16, 18, 20, 1 से 3 साल, ये 210.
ये कितने वाला है? ये क्या चीज़ है ये?
ये साड़ी पैटर्न है, ये सब रनिंग बिकता है. अभी 3 कलर आता है इसके अंदर, 16, 18, 20, 3 साइज आएगा.
ये कितने में पड़ता है?
ये 250 का है.
हाँ, 250 का एक पीस.
ये 1 से 3 साल वाला, और इसमें 5 से 10 साल वाला लोग है तो वो 350 का आएगा.
ओके,
ये सब 120 वाले जितने भी है.
ये सब 120 वाला है.
हाँ, इसमें बड़ी साइज भी है, मीडियम में चाहिए था. ये 28, 30, 32, 140 का है.
ओके,
ये सब 200, 250 आराम से कोई भी देगा इसका.
140.
याला पर्स पण आहे.
इसमें 20-25 डिजाइन मिल जाएंगे, पर्स के साथ में आएगा, पर्स के साथ में.
ये पर्स भी, ये सब पर्स के साथ में है ना?
सबस्क्रायबर आहे तुम्ही? कुठे राहता? दादरला, गोरेगावला? Okay okay. हाँ, ये बहुत ये कितने में आता है?
साड़ी में चाहिए तो ये भी है। 240।
240.
इसमें आपको साइज मिल जाएगा, 4 से लेके 9 साल तक का साइज है इसमें। और ये साड़ी में 350 का आएगा।
साडी छान आहे.
350.
रेडीमेड साड़ी है, तीन तीन कलर मिल जाएगा इसमें। ये भी 350 का है। ये आएगा 460।
460.
ये 550।
550.
ये 550।
550.
ये 470।
470.
और एक ये 650। सबके अंदर तीन तीन कलर मिल जाएगा।
650. हे बघा केवढं मोठं मार्केट आणि आता तर सध्या आम्ही फक्त ग्राउंड फ्लोअरलाच आहे. एवढं सर्व मार्केट आणि तिथे पण सर्व वॉकिंग बिकिंग सर्व तसंच आहे बघा सर्व. चला, प्रत्येकी फ्लोअरवरती थोडा थोडा बघूया बघूया. आता आपण सेकंड फ्लोअरला जाऊया.
नाही, इथे आलात ना मग तुम्हाला सगळीकडे सगळ्या वस्तू दिसतील.
एकाच फ्लोअरला, ग्राउंड फ्लोअरला सर्व आहे.
सर्व आहे.
आता आम्ही तुम्हाला दाखवायचं म्हणून आम्ही सर्व दाखवतोय वेगवेगळं.
एक एकच करतोय, सर्व वेगवेगळं दाखवतोय.
शॉपिंग म्हटलं की मुलांचं पण इथे आहे, पण मुलांपेक्षा जास्त मुलींचं बघतात ना.
होय.
तर आता आपण एक नेक्स्ट शॉप बघितलं आहे, त्याच्यामध्ये प्लाझो, पॅन्ट्स आणि असे रिलेटेड सर्व महिलांचे सर्व आणि गर्ल्सचे सर्व वस्तू आहेत.
हा.
बघूया. हे बघा, आता इथे शॉपचं नाव पण दाखवतो तुम्हाला. ओके, काय काय मिळतं यांच्याकडे? Leggings, palazzo, pant, wholesaler of. Okay, number विंबर सर्व मी तुम्हाला बोर्डवरती दाखवलेला आहे. आता त्यांच्याकडे आपण व्हरायटीज विचारूया. ओके, तर समोर बघा हे सर्व लावलेले आहेत. काय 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 व्हरायटी आहे तुमच्याकडे, दाखवा मला.
प्लाजो पैंट आएगा, प्लाजो पैंट आएगा, सब जेब वाला आएगा,
ये प्लाझो पैंट ये कितने में है ये प्राइस?
प्लाजो आएगा। इसका 130 रुपये आएगा, 130 रुपये रिटेल लेंगे तो 200।
अच्छा, सिंगल पीस लेंगे तो 200. और कितने का बंडल है वो?
6 पीस का है, 5 पीस का है, 12 पीस का है।
6 पीस का है. ओके,
बघा है, बैगी पैंट है, अभी नवीन आले आहे, 250 रुपये सिंगल पीस, होलसेल के लिए 180 रुपये आहे।
सिंगल पीस 250, सिंगल पीस 250 आणि होलसेल 180. ओके, हे सर्व व्हरायटीज बघा आणि कलर पण.
हे लेडीज आहे.
तो सगळे लेडीज आहे।
आणि हे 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 कितीला आहे?
कितना 140 है, 140 है, 130 रुपये है, बक्कल वाली, सारी बक्कल वाली। अपना 130 रुपये है एक्सल का साइज, डबल एक्सल लेंगे तो 140 रुपये आएगा।
बरोबर, साईज वाढेल तसे पैसे वाढतील. हे बघा किती सर्व व्हरायटीज इकडे बॉईज बीजचे पण सर्व आहेत. लाईनीतून भरपूर असे साईड बाय साईड दुकान आहेत.
ये एक्सल है,
ओके,
मला येईल ना.
वो में
हे तुला आवडले?
ये फोर पॉकेट मध्ये आना 140 रुपया,
140 हे आपलं होलसेल प्राईस आहे. तुम्हाला मिनिमम 5-6चा बंडल आहे तो एकत्र तो घ्यावा लागणार, बरोबर आहे ना? हे बघा इथे पण त्यांचंच आहे, ते 130 140ला जातं बघा सर्व. हे हे बघा, हे वेगळं दिसतंय बघा काहीतरी.
150 रुपये नाही तर खरीदी 150 रुपये।
हे त्यांचं कार्डसुद्धा आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, नंबर विंबर सर्व दिलेलं आहे ह्याच्यामध्ये. ओके, चला आता बघा आम्ही कोणत्या शॉपवर आलो. सर्व शॉपचं नाव तुम्हाला दिसतंय आणि सर्व कुर्ताच आहे. बॉईज कलेक्शन इथे तुम्ही सर्व बघू शकता. इकडे भरपूर सर्व व्हरायटीज आहेत. आता आपण शॉपचे जे ओनर आहेत त्यांनाच विचारूया.
जैकेट्स
यहाँ पे सिंगल पीस लेना पड़ेगा या चार पाँच छः लेना पड़ेगा?
नहीं, जो सिंगल चाहिए सिंगल, सेट चाहिए सेट मिल जाता है।
ये क्या प्राइस में है ये रेड वाला? रेड का प्राइस क्या है?
इसमें 370 to 490 है, इसमें 350 to 490 है।
370 to 490। Size के ऊपर है ना वो?
क्वालिटी के ऊपर है, साइज़ के ऊपर, साइज़ का चार्ज नहीं है।
क्वालिटी के ऊपर है। क्वालिटी क्वालिटी के ऊपर है।
हाँ, ये हल्दी यूज एंड थ्रो है ये।
हल्दी के लिए यूज अँड थ्रो. कितने में पड़ता है एक?
हाँ, ये 100, 110, 120,
बघा, एक 100 120 रुपयाला घेऊन वन टाईम यूजसाठी चांगलं, हल्दीसाठी, डान्स बिन्स करताना.
वाइट, येलो, ऑरेंज, बहुत सारे कलर।
कलर वैरायटी है. 100 to 120 rupees में.
इसमें 350 to 550 range है।
350 to 550, 350 to 480.
ये सब charges.
और यही बाहर शॉप में कितने में मिलता है ये सारा चीज़?
ये सब 1100 में बिकता है विथ पैजामा।
200. और सिर्फ पैजामा है आपके पास?
पैजामा सिर्फ 100 rupees, 120 rupees.
100 120 rupees में पैजामा है. कितने का है
ये एथनिक वेयर वो दिखेगा।
ये? कितने में आता है?
ये सब 590 to 690.
आता हेच काजल आपण जर बाहेर गेला की 800 1000 रुपये असे सांगतात ना?
हे 1300 रुपयाला आहे बाहेर आहे.
1300 रुपयाला बाहेर सांगतात आणि आपल्याकडे
हा सेममध्ये हा 680 आहे.
680 रुपीजला आहे.
हा सेममध्ये जोधपुरी शर्ट आहे, हा लेटेस्ट
बघा, शर्ट आहे बघा, हेच लग्न बिग्नाला घालायला.
जोधपुरी शर्ट आहे.
ये कितने का है?
ते
हा, कोट सारखा.
किती?
780 80.
780. आणि हेच जर आपण शिवायला गेलो की 2-2 हजार पण सांगतात, बरोबर आहे ना? 780 रुपीज आहे बघा.
हा, हे आपले CM साहेब, हे फडणवीस साहेब घालतात ना त्या शेपचे असं.
आणि size? हां, त्या शेपचं आहे ते.
हा, हा लेटेस्ट आहे.
बघा कसं वाटतंय.
मस्त एकदम.
आता इथे बघा, त्यांनी वेगवेगळं वेगवेगळं दाखवतात आहे.
हा 3 पीस सूट आहे.
हे कितीला आहे?
हा वेल्वेट विथ वेल्वेट आहे, 1000 to 1200 आहे.
म्हणजे 1000 ते 1200 रुपयामध्ये बघा हा पूर्ण सेट आहे. आणि बघा, इकडे सर्व सामान विमान लोड होत राहतात असे.
कुर्ता, पैजामा, जॅकेट सर्व येणार.
आता हा बघा, 1000 रुपयाला इकडे. हे मला भरपूर स्वस्त, मस्त आहे एकदम, बरोबर आहे ना? आणि यांचं शॉपचं नाव पण मी तुम्हाला दाखवतो. बघा, हे कार्ड आहे ह्यांचा, यांचा नंबर पण ह्यांच्याकडे ह्याच्यावरती आहे बघा. ओके, ये फर्स्ट फ्लोअर पे आहे ना?
हा शॉर्ट कुर्ते भेटणार.
फर्स्ट फ्लोअरला आहे बघा.
हा शॉर्ट कुर्ते आहे मध्ये, त्याच्यामध्ये 350 to 480.
हे कितीला आहे? 350 to 480. सर्वात चांगलावाला दाखवा आम्हाला, एकदम बेस्ट. तर इकडे बघा, वाव, एकदम छान वाटतंय ना? हे कसं वाटतंय? मी बघ जरा, हे व्यवस्थित आहे का ते? एकदम मस्त ना पूर्ण सूट?
जॅकेट सेपरेट काढू शकता.
कसं वाटलं हे?
मस्त आहे.
हे मस्त आहे ना? ह्याची प्राईस काय आहे?
हे 2200 to 3500.
हे बघ, 2200चा घेऊन जायचं, शोरूममध्ये लावायचं 5000ला, बरोबर ना?
हा, बरोबर बोलला तू.
एकदम छान आहे बघा. बघा, तुम्हाला घ्यायचं असेल तर इथून घेऊ शकता. आणि इथे बघा, बाकी पण वरती बघा, असे सर्व वेगवेगळे आहेत. आणि हा एक अजून ते उघडून दाखवतात आहे बघा.
नाही, बारी बारी.
वाव, ह्याची प्राईस
2200.
2200.
जॅकेट आहे, सूट आहे.
पॅन्ट येणार पूर्ण सेट आहे.
वाव, एकदम छान. हे तर असं झालं ते नवऱ्याच्या बाजूला बिजूला असतात ना भाव बिव सायडर, एकदम स्वस्तात मस्त, एकदम छान आहेत आणि क्वालिटी पण छान वाटते ते आम्हाला.
काय नवरा पण घालू शकतो.
हां, नवरा पण घालू शकतो, त्यात काय आहे. बाकी सर्व इकडे बघा टी शर्ट्स अँड ऑल, बाकी सर्व आहेत व्यवस्थित. आणि हे पण आहे त्यांच्याकडे बघा. काका, याची प्राईस किती आहे?
हा 3 पीस आहे.
3 पीस आहे का?
कुर्ता पैजामा आहे. 1090.
1090 म्हणजे 1090 रुपयाला आहे बघा. एकदम सुंदर आणि एकदम मस्त आहे बघा. वाव. आणि साईज 38 टू
36, 38, 40, 42, 44,
म्हणजे 36 टू 42 पर्यंत साईज आहे पूर्ण.
44.
आणि काका, हे तुमच्या पाठीचे टी शर्ट्स आहेत ते,
टी शर्टमध्ये लय व्हरायटी आहे माझ्याकडे. 120 स्टार्टिंग आहे.
हे कितीला आहे?
ही आहे 210 रुपये, 180 रुपये,
210 रुपये, 180 रुपये. असे सिंगल पीस घ्यायला लागेल का 6 पीस?
200 रुपये, 150 रुपये, 140 रुपये.
सिंगल पीस मिळेल?
हां, सिंगल पीस 10-20 रुपयाचा डिफरन्स असतो होलसेल आणि सिंगल पीसमध्ये.
डिफरन्स असणार.
बंच आणि सिंगल पीसमध्ये 20-30 रुपयाचा डिफरन्स असतो.
हे कितीला आहे आम्हाला?
या 160, 180, 200 असे क्वालिटीवर.
ओके, छान. काजल, हे रेट्स कमी आहेत ना? आता काजल मला बोलते घे बघ. परवा तू हाच कितीला घेतला होता? 300ला होता ना हवाला? हा जो होता त्याच्या पाठी तर 300ला होता ना? आम्हाला बघा काकांनी चायसुद्धा दिली.
हा,
आणि आमचे महिला दिवसातून 5-10 वेळा पण चहा पितील,
चहा पितो चायला बरोबर.
चाय लवर आहे.
हा.
हे बघा, हे सर्व जनता मार्केटचं असं आहे बघा, भरपूर व्हरायटीज आहेत. आम्ही तुम्हाला वेगवेगळं वेगवेगळं दाखवतोय. आम्हाला जिथे वेगवेगळं काय काय दिसतं ते आम्ही सर्व वेगवेगळं दाखवतो तुम्हाला. इकडे दाखवू तेवढं कमी आहे, बरोबर? ते परत आम्ही फर्स्ट फ्लोअरला, इकडे तुम्ही बघू शकता टॉवेल पण आहेत, ब्लँकेट, बेडशीट सर्व आहेत. पाठी बघा इकडे मम्मीच्या पण, बरोबर आहे ना?
सर्व एका ठिकाणी आहे, 3-4 फ्लोअरवर कपड्याचे दुकान आहे.
सर्व सर्व कपड्याचे दुकानं. चला आता या खाली येऊया. या बघा, असे सर्व फ्लोअर्स आहेत, चढायला लागेल तुम्हाला. तर ही बिल्डिंग बघून घ्या. आणि हे दादर वेस्टला आहे, ओके. आणि समोरच ते हायवे आहे बघा, आणि समोर ते दादर रेल्वे स्टेशन आहे. तुम्हाला जनता मार्केटचं लोकेशन दाखवतो बघा. हे हरिप्रिया कलेक्शन आहे ना, त्याच्या बाजूला जी गल्ली चालली आहे ना, इथून जायचं आहे. आणि ही वाली बिल्डिंग आहे बघा, ही वाली ऑरेंजवाली बिल्डिंग आहे ना ती. किंवा अजून पाहिजे असेल तर बघा इकडे पंढरपुरीच्या आहे, इथे कंपनी काहीतरी आहे हरिप्रिया कलेक्शनच्या बाजूला हा रस्ता जातो बघा. आणि त्या साईडला काय आहे असं सर्व आहे बरं, टॅक्सी स्टँड आहे का? काजल, रेल्वे स्टेशनपासून इथे यायला किती वेळ लागला चालत?
10 मिनिटं.
10 मिनटं ना? आणि मॅपमध्ये janta market टाकलं की बरोबर येतं ना?
हो, फुल मार्केटपासून स्ट्रेट यायचं, पूर्ण स्ट्रेट.
आणि हे ठाणे साईडला यायचं आपल्याला, बरोबर आहे ना? आता तुम्हाला दादर वेस्टचा janta market दाखवलं, बरोबर आहे? Ground floor, first floor, second floor, सर्व फ्लोअरमध्ये सर्व व्हरायटीज आहेत. जेवढं आम्हाला जमलं तेवढं आम्ही तुम्हाला दाखवलं.
कारण प्रत्येक व्हरायटी कव्हर करायला गेलं तरी व्हिडिओ 2 तासाचा होईल, बरोबर आहे ना? तर आम्हाला जेवढं जमलं आम्ही तेवढं दाखवलं. इकडे झालं तुमचं सर्व. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ
शेअर करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
आणि हे सर्व केलं तर असे व्हरायटी दाखवू तुम्हाला.
घंटी वाजवा. हा.
ओके, तर हे होतं दादरचा, दादर वेस्टचा janta market. Janta market म्हणून पहिलं समजून घ्या, खाली मार्केट नाही, बिल्डिंगमध्ये मार्केट आहे.
बिल्डिंग मध्ये मार्केट आहे, बिल्डिंग मध्ये यायचं.